नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या संपूर्ण सुरक्षेबाबत संरक्षण दलाच्या प्रमुखांसोबत पंतप्रधान आणि संरक्षण मंत्र्यांची झाली परिषद. भ्रष्टाचार प्रकरणातल्या दोषी अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याबाबत राज्य सरकार कायदेशीर सल्ला घेणार, मुख्यमंत्री. ज्येष्ठ नागरिकांचं वय 65 वरून 60 करण्याबाबत राज्य सरकारचा सकारात्मक विचार, राजकुमार बडोले. राज्यसभेत विविध मुद्द्यांवरून गदारोळ, कामकाज वारंवार तहकूब. वस्तू आणि सेवा कर विधेयक संमत होण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न, काँग्रेस नेत्यांसोबत झाली बैठक. सुप्रसिद्ध गायिका सुमन कल्याणपूर यांना गदिमा पुरस्कार प्रदान. आणि शेतकरी संघटनेचे संस्थापक शरद जोशी यांच्यावर आज दुपारनंतर पुण्यात अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. केरळमधल्या कोची किनाऱ्याजवळ INS Vikramaditya या देशातल्या सर्वात मोठ्या विमानवाहू युद्धनौकेवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली तिन्ही संरक्षण दलांची परिषद झाली. या परिषदेत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर तसंच पायदल, नौदल आणि हवाई दल अशा तिन्ही सेवा दलांचे प्रमुख आणि वरिष्ठ अधिकारी यात सहभागी झाले होते. देशाच्या संपूर्ण संरक्षणाबाबतची ही परिषद प्रथमच दिल्लीबाहेर झाली. पंतप्रधान 2 दिवसांच्या केरळ दौऱ्यावर असून आज सकाळी INS गरुड या नौकेवर तिन्ही दलांनी पंतप्रधानांना सलामी दिली. भ्रष्टाचार करून निलंबित झालेले अधिकारी पुन्हा कालांतरानं कामावर रुजू होतात आणि पुन्हा भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडकतात, ही बाब गंभीर असून अशा अधिकाऱ्यांना नोकरीतून बडतर्फ करण्याबाबत राज्य सरकार कायदेशीर सल्ला घेईल, असं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केलं. पुण्याचे विजय काळे आणि जुन्नरचे शरददादा सोनावणे यांनी यासंदर्भात विचारलेल्या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री बोलत होते.
भ्रष्ट अधिकारी पुन्हा नेमले जातात, पुन्हा भ्रष्टाचार करतात, पुन्हा नेमले जातात. आणि म्हणून अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांवर जे वारंवार भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडकलेले आहेत त्यांच्यावर थेट बडतर्फीची कारवाई करता येईल का याबद्दल कायद्याचं अभिमत मागवण्यात येईल आणि ते अभिमत जर पॉझिटिव्ह आलं तर अशा प्रकरणांमध्ये थेट बडतर्फी करण्यात येईल.
ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात एका लक्षवेधी दरम्यान उत्तर देताना सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी ज्येष्ठतेच्या वयासंदर्भात स्पष्टीकरण दिलं. राज्यातल्या वृद्धाश्रमांच्या परिपोषणाच्या रकमेत वाढ करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
2007 मध्ये ऑलरेडी कायदा केलेला. राज्य शासनाचे पण जी श्रावणबाळ योजना आहे त्याच्या संदर्भामध्ये 65 वर्षाचं वय 60 वर्ष करण्याच्या संदर्भात आमची कार्यवाही सुरू आहे.
राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी वेगळ्या विदर्भाच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यावरून विधानसभेत पडसाद उमटले. पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू असताना सदनात एकही मंत्री नसल्याबाबत विरोधी पक्षांनी आक्षेप नोंदवला. या गदारोळामुळे सदनाचं कामकाज 3 वेळा तहकूब झालं असे आमचे प्रतिनिधी विष्णू गोटाफुडे यांनी कळवलं आहे. तत्पूर्वी राज्याच्या अनेक भागातल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या वसतिगृहांच्या इमारतींची दुरवस्था टाळण्यासाठी सर्व ITIच्या इमारतींची तपासणी करण्याच्या सूचना संबंधितांना दिली जातील असं प्रतिपादन सामान्य प्रशासन विभागाचे राज्यमंत्री डॉ रणजित पाटील यांनी दिलं. नांदेड इथल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वसतिगृहाच्या झालेल्या दुरवस्थेसंदर्भात लोह्याचे आमदार प्रसादराव चिखलीकर यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर पाटील यांनी निवेदन केलं. पाचगणी इथं एका इंटरनॅशनल वसतिगृहामध्ये 6 वर्षाच्या विद्यार्थ्याला बाथरूममध्ये डांबून मारहाण केल्यामुळे संबंधित वसतिगृहाच्या चालकावर आणि त्याच्या पत्नीवर कायदेशीर कारवाई सुरू आहे असं उत्तर रणजित पाटील यांनी एका प्रश्नाला उत्तरादाखल दिलं. लातूर ग्रामीणचे आमदार त्र्यंबक भिसे आणि मुंबादेवीचे आमदार अमीन पटेल यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना पाटील म्हणाले की पाचगणी इथं 23 ठिकाणी बेकायदेशीर वसतिगृह चालवली जात असल्याचं सकृतदर्शनी आढळलं आहे. त्याविषयीचा सविस्तर अहवाल 15 दिवसात सादर करण्याचे निर्देश संबंधितांना देण्यात आले आहेत. उल्हासनगर शहरात रस्ते दुरुस्तीच्या नावाखाली झालेल्या गैरव्यवहारांसंदर्भात तिथले आमदार ज्योती कलानी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना रणजित पाटील यांनी सांगितलं की अशा प्रकारे रस्ते दुरुस्तीतला भ्रष्टाचार रोखण्यासाठी सरकार विभागवार तांत्रिक निर्णय समिती यापुढे नेमेल, त्यामुळे अशा गैरव्यवहारांना आळा बसण्यास मदत होईल. हातकणंगले इथं लाच स्वीकारताना उपनिबंधकासह तिघांना पकडण्यात आल्याबाबतचा प्रश्न हातकणंगलेचे आमदार डॉ सुजित मिणचेकर यांनी उपस्थित केला. याचा संपूर्ण तपास करून संबंधितांना गरज पडली तर बडतर्फ करू अशी ग्वाही रणजित पाटील यांनी दिली असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. राज्यातले मागासवर्गीय विद्यार्थी तसंच शासकीय कर्मचाऱ्यांना जातीचे दाखले मिळण्यात होत असलेल्या विलंबाच्या पार्श्वभूमीवर हे जातीचे दाखले लवकरात लवकर मिळण्याच्या दृष्टीनं प्रक्रिया सुरू करा असे निर्देश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आज विधान परिषदेत राज्य सरकारला दिले. या संदर्भातला तारांकित प्रश्न भाजपाचे विजय गिरकर यांनी विचारला होता. यावर उत्तर देताना सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी जात प्रमाणपत्र वितरणाचं प्रमाण वाढलं असल्याचं सांगितलं.
राज्यातल्या शासकीय आश्रमशाळांमध्ये महिला आणि विद्यार्थिनींवर होत असलेल्या लैंगिक अत्याचाराच्या वाढत्या घटनांसंदर्भात सरकार गंभीर नाही असा आरोप करत आदिवासी विकास मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधी पक्षातल्या सदस्यांनी प्रश्नोत्तराच्या तासात केली. या संदर्भातला प्रश्न शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी विचारला होता. यावेळी झालेल्या चर्चेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्या चव्हाण यांनी आक्रमक होत आश्रमशाळांमध्ये लैंगिक अत्याचारांच्या घटना वाढल्याचं निदर्शनाला आणून दिलं. आश्रमशाळांवर सुरक्षा रक्षक नेमण्याची कार्यवाही सरकार करत आहे अशी माहिती आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी दिली. सभापती यावेळी दोन्ही बाजूंच्या सदस्यांची संयुक्त समिती नेमून या समितीनं दर 6 महिन्यांनी अहवाल द्यावा अशा सूचना दिल्या असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्यसभेत आज विविध मुद्द्यांवरून झालेल्या गदारोळामुळे कामकाज वारंवार तहकूब करावं लागलं. अरुणाचल प्रदेशच्या राज्यपालांनी मुख्यमंत्री आणि राज्य मंत्रिमंडळाशी चर्चा न करताच विधानसभेचं अधिवेशन बोलावल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी उपस्थित केला. मात्र एखाद्या विधानसभेचा मुद्दा तसंच राज्यपालाचं वर्तन राज्यसभेत कसं चर्चिलं जाऊ शकतं असं सभागृह नेते आणि वित्तमंत्री अरुण जेटली म्हणाले. या मुद्द्यावर काँग्रेस खासदारांनी गदारोळ केला आणि हौद्यात घोषणाबाजी केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज 15 मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं. त्यानंतर 11:45च्या सुमाराला कामकाज सुरू झालं तेव्हा तृणमूल काँग्रेसचे खासदार डेरेक ओब्रायन यांनी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या कार्यालयावर सीबीआयनं घातलेल्या छाप्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्टीकरण दिलं. हे छापे दिल्ली सरकारमधील एका अधिकाऱ्यावर भ्रष्टाचार प्रकरणी दाखल जुन्या तक्रारीच्या आधारे असून ते केजरीवाल यांच्याशी संबंधित नाहीत असंही जेटली म्हणाले. मात्र विरोधकांचं समाधान न झाल्यामुळे कामकाज पुन्हा 15 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. गदारोळ सुरू राहिल्यामुळे राज्यसभेचं कामकाज आधी दुपारी 2 वाजेपर्यंत आणि नंतर 3 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. लोकसभेत पंजाबमधल्या दलितांवरील कथित अत्याचाराच्या निषेधार्थ काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि राजदच्या सदस्यांनी सभात्याग केला. स्वतःचे राजकीय स्वार्थ साधण्यासाठी काँग्रेस नॅशनल हेराल्ड प्रकरणाचा वापर करत असून या सगळ्यातून राष्ट्रीय हितालाच धोका पोहोचत असल्याचा आरोप आज भाजपानं काँग्रेसवर केला. संसदेच्या दोन्ही सदनातल्या भाजपच्या सर्व खासदारांनी इथून पुढे राहिलेल्या हिवाळी अधिवेशनात उपस्थित राहावं असा पक्षप्रतोद भाजपनं जारी केल्याची माहिती संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी पत्रकारांना दिली. वस्तू आणि सेवा कर विधेयकासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. सरकारनं आज पुन्हा काँग्रेस नेत्यांसोबत बैठक घेतली. सरकारतर्फे या बैठकीत केंद्रीय मंत्री अरुण जेटली आणि व्यंकय्या नायडू सहभागी झाले होते, तर काँग्रेसकडून आनंद शर्मा, गुलाम नबी आझाद आणि ज्योतिरादित्य सिंधिया सहभागी झाले होते. आजच्या बैठकीत कोणताही निष्कर्ष निघू शकला नाही, मात्र दोन्ही पक्षांमधली चर्चा पुढेही सुरूच राहणार असल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे.
नॅशनल हेराल्ड प्रकरणी आयकर विभागानं नोटिसा जारी केल्या असून कथित आरोपात अडकलेल्यांचं परीक्षण करण्याची जबाबदारी आयकर विभागाचीच असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी एका मुलाखतीदरम्यान केलं. आयकर विभागानं आता काँग्रेस पक्ष, असोसिएटेड जर्नल आणि यंग इंडियन या सर्वांची तपासणी केली पाहिजे असंही ते म्हणाले. मात्र सक्तवसुली संचालनालयानं या प्रकरणी लक्ष घातलं असल्याचा त्यांनी इन्कार केला. सक्तवसुली संचालनालय ही स्वतंत्र तपास संस्था असून त्यांच्या कारभारात वित्त मंत्रालय हस्तक्षेप करत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. दिल्ली मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव राजेंद्र कुमार यांच्याविरुद्ध दाखल भ्रष्टाचाराच्या तक्रारीनंतर सीबीआयनं आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचं कार्यालय आणि इतर 14 ठिकाणी छापे घातले. कुमार यांच्या निवासस्थानातून सुमारे 2.5 लाख रुपये आणि अन्य ठिकाणांहून सुमारे 13 लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत. सीबीआयनं केजरीवाल यांच्या कार्यालयावर घातलेल्या छाप्यांमुळे केजरीवाल आणि आम आदमी पार्टीच्या नेत्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यावर भाजपा नेत्यांनीही प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सरकारकडे बोट दाखवण्याऐवजी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी भ्रष्टाचाराविरोधात पावलं उचलावीत अशी टीका पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केली. जागतिक स्तरावर कच्च्या तेलाच्या किमतीत घसरण झाली आहे. कच्च्या तेलाची किंमत बॅरलमागे $35 पेक्षाही कमी झाली आहे. 2009 नंतर पहिल्यांदाच तेलांच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. चलन बाजारात सुरुवातीच्या सत्रात डॉलरच्या तुलनेत रुपया 11 पैशांनी वधारला, मात्र नंतरच्या सत्रात ही वाढ टिकू शकली नाही. अमेरिकेतल्या व्याजदराच्या अनिश्चिततेचे पडसाद रुपयावर दिसून आले. या घडामोडींबाबत अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक यांनी दूरध्वनीवरून विश्लेषण केलं.
वस्तूची किंमत एक जास्त असतो आणि तो जास्त वेगाने वाढत असतो. त्याही आर्थिक वस्तू किमती जास्त असते आणि जास्त वेगाने वाढत असते त्या त्या वस्तू. आज आपल्या तेलाचे महत्वाचे आहेत. तर आज तेल पुरवठा जागतिक बाजार अशा किमती कमी झाल्या तर सुद्धा जेव्हा केव्हा मागणी पेक्षा प्रमाण आणि याचं कारण घटनावरती अवलंबून नाही. या राजकीय शक्ती कार्यरत आहेत त्याचा हा परिणाम आहे आणि त्यामुळेच अशा पातळीवरती तेलाच्या किमती दीर्घकाळामध्ये राहत ही शक्यता नाही. आज मी किमती यायचं सगळ्यात तेल उत्पादक आणि निर्यात देश आहेत त्यांच्यात असलेला बेबनाव आणि त्यातल्या काही जणांना.
काही तांत्रिक बाबींमुळे अर्थतज्ञ चंद्रशेखर टिळक यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकला नाही, त्यासाठी दिलगीर आहोत. माजी सैनिकांसाठी वन रँक वन पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या न्यायालयीन समितीच्या प्रमुखपदी पटना उच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश एल नरसिंहा रेड्डी असणार आहेत. काल नवी दिल्लीत ही घोषणा करण्यात आली. समितीच्या शिफारसी सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं मागच्या महिन्यात जाहीर केलेल्या या योजनेच्या अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणींवर विचार करून शिफारशी देण्यासाठी या समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे तिन्ही सैन्य दलांच्या आंतरसेवा प्रक्रियेसंदर्भात उद्भवणाऱ्या असमानतेच्या मुद्द्यावर ही समिती मुख्यत्वे विचार करेल. गदी माडगुळकर यांच्या शब्दसंस्कारातून माझं गाणं घडलं असे गौरवोद्गार ज्येष्ठ गायिका सुमन कल्याणपूर यांनी काढले. संगीत क्षेत्रातल्या असामान्य योगदानासाठी गदिमा प्रतिष्ठानतर्फे दिल्या जाणाऱ्या गदिमा पुरस्कारानं ज्येष्ठ गायिका सुमन कल्याणपूर यांना काल पुण्यात गौरवण्यात आलं. त्यावेळी त्या बोलत होत्या. ज्येष्ठ गायिका डॉ प्रभा अत्रे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. गदिमा यांच्यासोबत काम करायला मिळालं तो माझ्या सांगीतिक कारकिर्दीचा अत्युच्च काळ होता. त्यांच्या शब्दांना माझे सूर लाभणे हा माझा सन्मानच आहे, असं सुमन कल्याणपूर यावेळी म्हणाल्या. सुमन कल्याणपूर यांच्यासोबतच गायिका बेला शेंडे यांना विद्या प्रज्ञा पुरस्कार, गजेंद्र हिरे यांना चैत्रबन पुरस्कार, तर वसुंधरा जाधव यांना गृहिणी सखी सचिव पुरस्कार आणि यशपाल पाकड यांना यावेळी गदिमा पारितोषिक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. जलशिवार योजनेमुळे सांगलीतल्या दुष्काळी भागातल्या शेतीला यावर्षी जीवनदान मिळालं आहे. नदी पुनरुज्जीवन आणि भूजल पातळीत वाढ असं दुहेरी यश इथे केलेल्या कामांना मिळालेलं दिसतंय.
हिरवीगार शेती, द्राक्षांचे मळे आणि संथ वाहणारी नदी. दुष्काळी भागातली ही सगळी किमया घडली आहे ती जलयुक्त शिवार या योजनेमुळं. यावर्षी कमी पावसामुळं शेतीसमोर जलसंकट उभं होतं. आहे ते पाणी अडवून भूजल पातळी वाढवण्याचं महत्त्वाचं काम जलशिवारमधून करण्यात आलं आहे. तसंच अग्रणी नदीची रुंदी आणि खोली वाढवण्याचं पहिल्या टप्प्यातलं कामही इथे पूर्ण झालं आहे.
या नदीचा प्रवाह बऱ्याच वर्षापासून खंडित झालेला होता. आता जलशिवार योजना, लोकांचा सहभाग व तज्ज्ञांचे मार्गदर्शन यातून अग्रणी नदीचा प्रवाह पुनर्स्थापित करण्यात आला आहे.
संपूर्ण अग्रणी नदीच्या खोऱ्यामध्ये उगमापासून खानापूर तालुक्यातल्या करंजेपर्यंत जलशिवार या योजनेतून मोठ्या प्रमाणामध्ये नदीचं रुंदीकरण, खोलीकरण अतिशय वेगात आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं काम हे त्या तालुक्यात झालेलं आहे.
सांगली जिल्ह्यात कृष्णा आणि वारणा या दोन प्रमुख नद्या असून त्यांच्या पाण्यावरच इथल्या शेतीचं अर्थकारण अवलंबून आहे. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून गावकऱ्यांच्या दुष्काळाच्या प्रश्नाबरोबरच आर्थिक प्रश्नही सुटेल अशी आशा आहे.
नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर तालुक्यात जिल्हा रुग्णालयातर्फे हत्तीरोग सामुदायिक औषधोपचार आणि दूरीकरणासाठी 5 दिवसीय मोहीम राबवण्यात येत आहे. नवापुरात हत्तीरोगाचे 13 आणि अंडकोश वृद्धीचे 78 रुग्ण आढळले आहेत. या तालुक्यात रोगाचा प्रसार थांबवण्यासाठी हत्तीरोग नियंत्रण आणि दूरीकरणाबाबत या मोहिमेअंतर्गत परिसरातल्या जनतेला मार्गदर्शन करण्यात येत आहे. यात शहरी आणि ग्रामीण भागात घराघरात जाऊन हत्तीरोगाबाबत जनजागृती करून DEC म्हणजेच डायथिल कार्बामायझिन आणि अल्बेंडाझोल या औषधी गोळ्यांचं वाटप करण्यात येणार आहे.
आमच्या जिल्ह्यामध्ये एकूण 118 हायड्रोसिल किंवा अंडवृद्धीचे रुग्ण आहेत. तरी आम्ही नवीन उपक्रम यावर्षी हाती घेत आहोत. 118 रुग्णांपैकी सर्वांचं ऑपरेशन करायचं आहे. जोपर्यंत आमचा MF rate जो असतो तो रेट एक शास्त्रोक्त पद्धतीनं खाली येत नाही तोपर्यंत आम्ही तो चालू ठेवू.
कंत्राटी कामगार पद्धतीमुळे कामगारांचं शोषण होत आहे. कामगारांना त्यांच्या न्याय्य हक्कांपासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं धोरणात्मक निर्णय घेऊन कंत्राटी कामगार पद्धत रद्द करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टीनं केली आहे. नवी दिल्लीतल्या न्यू महाराष्ट्र सदन इथं काल पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक पक्षाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली झाली. सर्व सरकारी आणि खाजगी क्षेत्रातल्या कंत्राटी कामगारांना कायम करावं तसंच कायमस्वरूपी कामगार भरती सुरू करावी अशी मागणी करणारा ठराव या बैठकीत संमत झाला. वेगळा विदर्भ राज्य स्थापन करावं तसंच उत्तर प्रदेशाचं विभाजन करून हरित प्रदेश हे नवं राज्य स्थापन केलं जावं, देशातल्या भूमिहीनांना प्रत्येकी 5 एकर जमिनीचं वाटप केलं जावं आदी मागण्या करणारे ठराव या बैठकीत मंजूर झाल्याची माहिती पक्षाच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. जायकवाडी धरणातून शेतीला पाणी द्यावं या मागणीसाठी काल औरंगाबादमधल्या शेतकऱ्यांनी वाळूंज औद्योगिक वसाहतीचं पाणी थांबवत ठिय्या आंदोलन केलं. जायकवाडी धरण बांधत असताना धरणग्रस्तांना 10% पाणी आरक्षित असल्याचं तत्कालीन सरकारनं सांगितलं होतं. मराठवाड्यातल्या शेतजमिनींच्या सिंचनासाठी हा प्रकल्प उभारण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात उद्योगांना पाणी दिलं जातं, त्यामुळे शेती जगवणं अवघड झालं असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. यासाठी शेतकऱ्यांनी आतापर्यंत अनेक वेळा आंदोलनं केली आहेत. नैराश्य झटकून जीवनात आशेचा किरण निर्माण करण्यासाठी रिअल लाईफ विनर्स हे पुस्तक आत्ताच्या तरुणांना मार्गदर्शन करेल असा विश्वास माजी आमदार उल्हास पवार यांनी व्यक्त केला. गौतम कोतवाल यांनी लिहिलेल्या रिअल लाईफ विनर्स या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा काल पुण्यात झाला, त्यावेळी ते बोलत होते.
शून्यापासून आयुष्य सुरू करून वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं बळकट स्थान निर्माण करणाऱ्या अनेक लोकांच्या यशाचा आलेख या पुस्तकात मांडण्यात आला आहे. बांधकाम व्यावसायिकांपासून ते समाजसेवकांपर्यंत अनेकांची यशोगाथा या पुस्तकात सांगण्यात आली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या PSLV C-29 या ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपकामार्फत सिंगापूरच्या 6 उपग्रहांचं प्रक्षेपण श्रीहरिकोटा इथून उद्या केलं जाणार आहे. या प्रक्षेपणासाठीची 59 तासांची उलट गणती काल सकाळी सुरू झाली असून ती प्रक्रिया सुरळीत सुरू असल्याचं इस्रोच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. सिंगापूरच्या या 6 उपग्रहांमध्ये 400 किलोग्रॅम वजनाच्या एका प्राथमिक उपग्रहाबरोबर 2 सूक्ष्म आणि 3 नॅनो उपग्रहांचा समावेश आहे. इस्रोचे व्यावसायिक व्यवहार सांभाळणाऱ्या अँट्रिक्स महामंडळानं आतापर्यंत PSLV मार्फत 20 देशांच्या 51 उपग्रहांचं प्रक्षेपण केलं आहे. शेतकरी संघटनेचे संस्थापक झुंजार शेतकरी नेते शरद जोशी यांच्यावर आज पुण्यात वैकुंठ स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. डेक्कन इथल्या नदीपात्रानजीक असलेल्या नेने घाटाजवळ त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, खासदार उदयनराजे भोसले, राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत तसंच इतर राजकीय नेत्यांनीही जोशी यांचं अंत्यदर्शन घेतलं. राज्यातले शेतकरीही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शनिवारी 12 डिसेंबरला जोशी यांचं राहत्या घरी दीर्घ आजारानं निधन झालं होतं. त्यांच्या मुली परदेशातून परतल्यानं त्यांच्यावर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आणि आता हवामान वृत्त. उत्तर भारतातील पर्वतीय क्षेत्रात बर्फवृष्टी झाल्यानं तापमानात घट झाली आहे. त्यामुळे उत्तर भारत थंडीनं गारठला आहे. राजधानी नवी दिल्लीतही तापमानात घट झाली असून बोचरी थंडी सुरू झाली आहे. थंडीची लाट आणि धुक्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. धुक्याचा सर्वाधिक फटका रेल्वे वाहतुकीला बसला असून प्रवाशांच्या समस्या वाढत आहेत. अनेक गाड्या उशिरानं धावत असल्यानं वेळापत्रक कोलमडलं आहे. आगामी काळात थंडीचा कडाका आणखी वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्यात अनेक ठिकाणी अद्याप थंडीचा जोर जाणवत नसला तरी मुंबईकरांना गुलाबी थंडी अनुभवास येत आहे. राज्यात सर्वात कमी तापमान मालेगाव इथं 15.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या संपूर्ण सुरक्षेबाबत संरक्षण दलाच्या प्रमुखांसोबत पंतप्रधान आणि संरक्षण मंत्र्यांची झाली परिषद. भ्रष्टाचार प्रकरणातल्या दोषी अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याबाबत राज्य सरकार कायदेशीर सल्ला घेणार मुख्यमंत्री.
ज्येष्ठ नागरिकांचं वय 65 वरून 60 करण्याबाबत राज्य सरकारचा सकारात्मक विचार, राजकुमार बडोले. राज्यसभेत विविध मुद्द्यांवरून गदारोळ, कामकाज वारंवार तहकूब. वस्तू आणि सेवा कर विधेयक संमत होण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न, काँग्रेस नेत्यांसोबत झाली बैठक. सुप्रसिद्ध गायिका सुमन कल्याणपूर यांना गदिमा पुरस्कार प्रदान. आणि शेतकरी संघटनेचे संस्थापक शरद जोशी यांच्यावर आज दुपारनंतर पुण्यात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.